बुद्धं शरणं गच्छामि.
महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या अनुयायांनाही नवयान बौद्ध धम्माची शिक्षा दिली होती. त्यामुळे या भूमीला दीक्षाभूमी म्हटले गेले. काही कालावधीनंतर येथे एक भव्य स्तूप उभारला गेला. दीक्षाभूमी येथे दरवर्षी चौदा ऑक्टोबर हा दिवस भारतीय बौद्ध अनुयायी धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून उत्साहाने साजरा करतात. त्यावेळी येथे पंधरा ते वीस लाख बौद्ध जमा होतात आणि बाबासाहेबांना आणि गौतम बुद्धांना अभिवादन करतात. भारतातील विशेषतः महाराष्ट्रातील मुख्य राष्ट्रीय नेते सणात सहभागी होतात. Germany, Thailand, Japan, Myanmar, Sri Lanka इत्यादी देशातील बौद्ध उपासक भिक्खूही उपस्थित राहतात. या दीक्षाभूमीमध्ये सम्राट अशोकांची प्रतिमा स्थापित करण्यात आली आहे. दीक्षाभूमीच्या या भव्य बौद्ध स्तूपाप्रमाणे आकारामुळे याला धम्मचक्र स्तूप असेही म्हटले जाते. दीक्षाभूमी हा एक मोठा स्तूप आहे. दीक्षाभूमीचा विस्तार मोठा आहे. कलेचा एक उत्तम नमुना आपल्याला इथे पाहायला मिळतो. दीक्षाभूमीच्या बांधकामासाठी पाच हजार लोकांनी अहोरात्र परिश्रम घेतले आहेत. दीक्षाभूमीच्या बांधकामासाठी धोलपूर येथून आणलेल्या मार्बल आणि ग्रॅनाइटचा वापर केलेला आहे. दीक्षाभूमीचा डोम हा एकशे वीस फूट उंचीचा आहे. बावीस प्रतिज्ञाचा स्तंभही उभारला गेला. येथे बोधिवृक्ष लावला गेला. बौद्ध भिक्खू भिक्खुनीच्या निवासासाठी बाजूला एक विहार बांधला गेला.